आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील सर्व शिक्षण क्षेत्रातील घटकासाठी महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलमार्फत पाहूया न्यूजचे स्पष्टीकरण. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 24 August 2024. शैक्षणिक व अशैक्षणिक काम कोणते याबाबतची स्पष्टता राज्यातील सर्व शिक्षक व तसेच इतर संबंधित शिक्षण यंत्रणेतील अधिकारी कर्मचारी यांना व्हावी याकरिता शैक्षणिक अशैक्षणिक कामाचे वर्गीकरण करण्यात आले आहेत. बालकाचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 27 नुसार शिक्षकांना अशैक्षणिक कामासाठी नियुक्ती करण्यास मनाई करण्यात आली आहे. राज्यातील सर्व मुलांना गुणात्मक दर्जेदार शिक्षण देण्यासाठी शिक्षण हक्क कायद्यानुसार वर्षातून प्राथमिक वर्गासाठी किमान 200 दिवस आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी किमान 220 दिवस अध्यापन होणे बंधनकारक आहे. मात्र असे असूनही शिक्षकांना अशैक्षणिक कामे दिली जातात व ह्या अशैक्षणिक कामामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व सर्वांगीण विकासावर बाधक परिणाम होतो. अशैक्षणिक कामे न देण्याबाबत विविध संघटना यांची प्राप्त होणारी निवेदने तसेच विधिमंडळ सदस्य यांच्याकडून याबाबत अधिवेशनात विविध आयुधामार्फत होत असलेली मागणी विचारात घेता या अनुषंगाने सविस्तर अभ्यासपूर्वक चर्चा करून या संदर्भात निर्णय घेण्याच्या दृष्टीने प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीने शैक्षणिक व अशैक्षणिक कामाचे वर्गीकरण करून शासनास अहवाल सादर केलेला आहे. यास्तव शैक्षणिक व अशैक्षणिक काम कोणते याबाबतची स्पष्टता राज्यातील सर्व शिक्षक तसेच इतर संबंधित यंत्रणा यांना व्हावी याकरिता शैक्षणिक व अशैक्षणिक कामाचे वर्गीकरण करून ते सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी दिनांक 23 ऑगस्ट रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. शिक्षकांच्या शैक्षणिक व अशैक्षणिक कामांच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. अशैक्षणिक कामे म्हणजे ज्याचा शिक्षण विभागाशी संबंध नाही किंवा अन्य विभागाकडे परंपरागतरित्या जी कामे शिक्षकांना सांगितली जातात अथवा जी डाटा एंट्री जिचा थेट शिक्षकांशी संबंध नाही अथवा यासाठी अन्य साधने वापरून जी पूर्ण केली जाऊ शकतात अशा प्रकारच्या कामांना अशैक्षणिक कामे समजण्यात यावी. ज्या बाबीचा शिक्षण ह्या बाबीशी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष संबंध आहे अशा सर्व बाबी शैक्षणिक बाबी समजण्यात याव्यात. या अनुषंगाने सोबतच्या परिशिष्ट अ मध्ये येथे शैक्षणिक काम नमूद करण्यात येत असून शिक्षक वर्गाने सदर शैक्षणिक कामे करणे आवश्यक राहील. शैक्षणिक कामाव्यतिरिक्त परिशिष्ट ब येथे अशैक्षणिक कामे नमूद करण्यात येत आहे.
सदर अशैक्षणिक कामे शासनाच्या कोणत्याही विभागाकडून शिक्षकांना बंधनकारक करण्यात येऊ नयेत. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009मधील कलम 27 खाली परिशिष्ट क येथे नमूद केलेली दशवार्षिक जनगणना, आपत्ती निवारणाची कामे व स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य विधिमंडळ, संसद यासाठी होणाऱ्या निवडणुकांची कामे ही शैक्षणिक कामाव्यतिरिक्त येणारी कामे शिक्षकांनी करणे अनिवार्य राहील. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 अंतर्गत शिक्षकांना अशैक्षणिक कामे न देण्याबाबत तरतूद असल्याने परिशिष्ट ब मध्ये नमूद करण्यात आलेली अशैक्षणिक कामे राज्यातील शिक्षकांना न देण्याबाबत इतर विभागांनी सूचना निर्गमित कराव्यात. शासन निर्णय पाहूया. शैक्षणिक अशैक्षणिक कामाचे वर्गीकरण, शिक्षकांना अशैक्षणिक कामे देऊ नये याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. शैक्षणिक कामाची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. अशैक्षणिक कामेची सुद्धा इथे लिस्ट दिलेली आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकतात. अनिवार्य कामे, दशवार्षिक जनगणना, आपत्ती निवारणाची कामे, स्थानिक स्वराज्य संस्था, विधिमंडळ, संसद यासाठी होणाऱ्या निवडणुकीची कामे, हे तीन कामे अनिवार्य आहे.